Hello friends, welcome to Deva Academy MPSC UPSC. मी अर्थातच प्राध्यापक अरुण तुपे. मित्रांनो, आपण आपली जॉग्रफी ऑप्शनल सिलेबस डिस्कशनची सिरीज सुरू केली होती. त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत ऑप्शनलचे जॉग्रफी या वैकल्पिक विषयाचे टोटल 20 पॉईंटपैकी सिलेबसच्या 18 पॉईंटचा सिलेबस आपण काय केलं आहे, डिस्कस केलेला आहे, राईट? ओके. पेपर 1 मध्ये आपल्याला काय दिसतात? 10 पॉईंट दिसतात सिलेबसचे. पेपर 2 मध्ये आपल्याला 10 पॉईंट दिसतात. पेपर 1 मध्ये दोन पार्ट्समध्ये हा डिवाइड झालेला आहे. ए पार्ट जो आहे that is प्राकृतिक भूगोलाचा, ज्याचे 5 पॉईंट आहे, आणि बी पार्ट जो आहे तो मानवी भूगोलाचा, त्याचे पण मित्रांनो 5 पॉईंट आपल्याला पाहायला भेटतात सिलेबसमध्ये, राईट? ओके. आणि हा जो 10 पॉईंटचा पेपर आहे, पेपर 2, हा आपल्याला भारताच्या भूगोलाशी संबंधित दिसतो, that is Indian geography. मी तुम्हाला परत रिपीट रिपीट गोष्ट सांगेल की पेपर 1 जर तुमचा चांगला असेल, हा जर सिलेबस तुम्हाला चांगला डिकोड झाला असेल, तर पेपर 2 हा तुमच्यासाठी खूप जास्त सोपा होऊन जाईल, राईट? ठीक आहे गाईज, ओके. तर आपण काय करू, पेपर 2 मधले टोटल आपले 8 पॉईंट डिस्कस झाले सिलेबसचे. आपण आता 9 अँड 10 पॉईंट या व्हिडिओ लेक्चरमध्ये डिस्कस करू. ओके, राईट, ठीक आहे. सो 9 पॉईंट काय सांगतो सिलेबसचा बघू. 9 पॉईंट हा रिलेटेड आहे पॉलिटिकल आस्पेक्ट्स, that is राजकीय पैलू. आपली जेव्हा यूट्यूब ओरिएंटेशन सिरीज सुरू झाली होती, लेक्चर सिरीज सुरू झाली होती, त्याच्यामध्ये फर्स्ट लेक्चर जे होतं why we should choose geography as an optional subject, त्यात मी तुम्हाला एक सेंटेन्स सांगितलं होतं की geography is a not an individual discipline, so it is the blend of all other discipline. जे सगळ्या वेगवेगळ्या ज्या डिसिप्लिन्स आहे, जे सायन्स आहे, त्याचं ब्लेंड झालं, एकत्र आल्या आणि त्याचं काय बनलं, जॉग्रफी बनलं, राईट? सो जॉग्रफीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. जॉग्रफीमध्ये आपण एक कल्चरल सेटिंगचा पार्ट बघितला, तो हिस्ट्रीला रिप्रेझेंट करतो, राईट? ठीक आहे. तर हा जो पॉईंट आहे मित्रांनो, हा आपल्याला IR किंवा ज्याला आपण इंटरनॅशनल रिलेशन किंवा पॉलिटिकल आस्पेक्ट्स जे असतात त्याला रिप्रेझेंट करतो, राईट? ओके. सो यातला पहिला पॉईंट बघा. पहिला पॉईंट काय सांगतो, geographical basis of Indian federalism. मराठीत बघा, भारतीय संघराज्यवादाचा भौगोलिक आधार. तर भारतीय संघराज्य जो आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो इंडियन फेडरलिझम, त्याच्यासाठी घेतलेला भौगोलिक आधार कुठला? म्हणजे याच्यामध्ये काय होतं, मग भौगोलिक आधार कुठला येणार? जसं भारत जर बघितलं आपण, इंडिया, सो इंडिया हा खूप काय आहे, जास्त मोठा कंट्री आहे. ओके, जास्त मोठा means population is very high. Even बाकीच्या बाबतीत जर इंडियाला बघितलं, त्याच्या बाबतीत पण इंडियाचं काय आहे की पॅरामीटर्स जे आहे, for example area wise पण बऱ्यापैकी इंडिया काय मोठा आपल्याला दिसतो, राईट? ओके, ठीक आहे. सो इंडियामध्ये काय झालेलं आहे की खूप साऱ्या वेगवेगळ्या आपल्याला काय दिसतात, भौगोलिक आस्पेक्ट्स दिसतात. काय दिसतात? भौगोलिक ऍस्पेक्ट दिसतात, फिजिकल ऍस्पेक्ट्स, जॉग्राफिकल ऍस्पेक्ट्स. त्या जॉग्राफिकल ऍस्पेक्ट्समुळे काय झालंय, आपलं जे इंडियन फेडरलिझम आहे, भारतीय संघराज्यवाद, हा काय झालेला आहे, बदललेला दिसतो आपल्याला. ठीक आहे. भारतामध्ये वेगवेगळे काय आहे, एक सेंटर आहे आणि वेगवेगळे काय दिसतात आपल्याला, राज्य दिसतात. मग याच्यामध्ये भौगोलिक फॅक्टर्स कुठले, ते आपल्या याच्यामध्ये डिस्कस करायचे. असे कुठले भौगोलिक फॅक्टर्स आहेत ज्याच्यामध्ये भारताचा जो संघराज्यवाद आहे हा काय झालेला आहे, बदललेला आहे, राईट? कुठले कुठले राज्य बनलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, बघणार आहोत, राईट? पुढचा पॉईंट बघा सिलेबसचा, स्टेट रिऑर्गनायझेशन. आपण हे शिकलो नाही का? शिकलोय ऑफकोर्स. आपण पॉलिटीमध्ये ह्या गोष्टी बघतो, स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशन आपण बघतो, राईट? म्हणजे त्याच्यामध्ये मग आपल्याला पॉलिटी जर तुम्ही वाचलं असेल तर त्याला काय म्हणतात, एक सरकारिया कमिशन असो, MM पुंची कमिशन, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी बघितलेल्या आहे, राईट, पॉलिटीमध्ये. तो याच्यामध्ये काय आहे की राज्य पुनर्रचना, आपल्या राज्याची काय करायची, पुनर्रचना करायची. मग आपण कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल्स बघतो, 2, 3, 4 हे जे आर्टिकल्स आहे हे याच्याशी संबंधित आहे की राज्याची पुनर्रचना आपल्याला करायची आहे. मग राज्याची पुनर्रचना करण्यासाठी भौगोलिक आस्पेक्ट कुठले, हे आपल्याला गोष्टी बघाव्या लागतील, राईट? त्याचा एरिया, सपोज एखाद्या राज्याचा एरिया खूप जास्त मोठा आहे, फॉर एक्झाम्पल, तर एक्झाम्पल घ्यायचं झालं उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशचा एरिया जास्त होता, त्यामुळे उत्तर प्रदेशचा एक भाग वेगळा होऊन काय बनला त्याचा, उत्तराखंड बनला. काय बनला? उत्तराखंड बनला, राईट? ठीक आहे. तर अशा बरेचसे पॅरामीटर्स असतात, म्हणजे त्याचा एरिया असो, त्याचा भौगोलिक फीचर्स असो, त्याची कल्चरल आयडेंटिटी असो, या सगळ्या गोष्टी काय करतात, जे पुनर्रचना होते राज्याची किंवा किंवा राज्य पुनर्रचना होते, स्टेट रिऑर्गनायझेशन होते, त्याच्यासाठी या गोष्टी रिस्पॉन्सिबल असतात, राईट? तर या गोष्टी आपण पुढे बघू. एमर्जन्स ऑफ न्यू स्टेट्स, पुढचा पॉईंट काय आहे की नवीन राज्याचं काय होतंय, उदय. मग नवीन राज्य कसे बनले, असे कुठले फॅक्टर्स असतात नवीन राज्य बनण्यासाठी, राईट? जे सुरुवातीला जेव्हा स्टेट रिऑर्गनायझेशन आपण बघतो पॉलिटीमध्ये की वेगवेगळ्या कमिशन चालल्या होत्या, राईट? सो त्या कमिशननी मग लिंग्विस्टिक स्टेटचा क्रायटेरिया ऍक्सेप्ट करायचा का नाही, या आपण गोष्टी बघितलेल्या आहे. मग लिंग्विस्टिक लँग्वेज बेसिसवरती राज्य बनवायचं का, मग एक लँग्वेज फॉर्म्युला यूज करायचा का मल्टी लँग्वेज फॉर्म्युला यूज करायचा, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी प्रिलिम्समध्ये पॉलिटिक्सचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये बघितलेला आहे, राईट? ठीक आहे. So emergence of new states, मग नवीन नवीन स्टेट्स कसे बनत झाले आले आतापर्यंत, जे आत्ताचं लेटेस्ट नवीन स्टेट्स आहे that is, त्याला काय म्हणतो, तेलंगणा म्हणतो, राईट? तेलंगणा. आणि आता J&Kला काय केलंय, चेंज केलेलं आहे, त्याला UTचं स्टेटस भेटलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे, राईट? हा पार्ट कशाचा, स्टेट रिऑर्गनायझेशनचा पार्ट आहे, ओके. आणि नवीन राज्याचा उदय कसा झाला याची एक आपण काय बघणार आहोत, क्रोनॉलॉजी बघणार आहोत या सिलेबसच्या पॉईंटमध्ये. पुढे बघा, regional consciousness and inter state issues, हा पॉईंट महत्वाचा आहे, इंटरेस्टिंग आहे, राईट? म्हणजेच काय, प्रादेशिक जाणीव आणि आंतरराज्यीय समस्या काय आहेत मित्रांनो. प्रादेशिक जाणीव सिम्पल, जर आपण भारताचा नकाशा ड्रॉ केला इथे तर भारतामध्ये आपलं काय दिसेल, खूप वेगळेपण आपल्याला दिसेल. म्हणजे हा उत्तरेचा भाग जो आहे हा उत्तरेचा भाग आपला खूप वेगळा दिसेल, राईट? उत्तरेचा भाग, इव्हन हा जो पार्ट आहे हा पण पार्ट आपला खूप वेगळा दिसेल, राईट? मीन्स आपण काय म्हणतो, जर इंडियाला डिवाइड केलं तर हा उत्तर भारत आहे, this is what North India, हा वरचा, आणि हा काय आहे साऊथ भारत, ठीक आहे, दक्षिण भारत, आणि हा ईशान्येकडचा भारत, ओके. सो या साऊथ भारत जे आहे याची आयडेंटिटी वेगळी आहे, म्हणजे काय, याची कल्चरल वेगळी, राईट, संस्कृती वेगळी, यांची भाषा वेगळी, भाषा, यांचे जे कुझिन्स आहे, खाण्याचे पदार्थ, सगळ्या गोष्टी वेगळ्या, राईट? म्हणजे यांनी काय झालं की त्यांच्यामध्ये काय तयार झाला, एक प्रादेशिक जाणीव तयार झाली, ज्याला आपण काय म्हणतो रिजनल कॉन्शियसनेस.
ओके, आणि रिजनल कॉन्शियसनेसमुळे काय झाले? इंटरस्टेट इश्यूज तयार झाले, म्हणजे आंतरराज्यीय समस्या यायला लागल्या रिजनल कॉन्शियसनेसमुळे. मग तो कल्चरचा भाग असू शकतो, तो जॉग्राफिकल आस्पेक्टचा असू शकतो, राईट? म्हणजे एका ठिकाणी जॉग्राफिकल प्रॉस्पेरिटी, क्लायमेट चांगलं आहे, दुसऱ्या ठिकाणी नाहीये, मग त्या ठिकाणी काय झालं? रिजनल कॉन्शियसनेस आला, राईट? ओके, तर ह्या गोष्टी येऊ शकतात, म्हणजे प्रादेशिक जाणीवा वाढायला लागल्या. तर हे प्रादेशिक जाणीवा किंवा रिजनल कॉन्शियसनेस कशामुळे येतात, असे कुठले फॅक्टर रिस्पॉन्सिबल असतात रिजनल कॉन्शियसनेससाठी आणि कुठले कुठले इंटरस्टेट इश्यूज आहे भारतामध्ये, राईट? तर या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये मित्रांनो बघणार आहोत. पुढचा पॉईंट बघा, International boundary of India and related issues. Okay, भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमा आणि त्या संबंधातील समस्या. म्हणजे भारत जो आहे त्याच्या आंतरराष्ट्रीय सीमा, जर तुम्ही आता इंडियाचा एक स्कीमॅटिक मॅप ड्रॉ केला तर भारताला बघा सीमा कुठल्या कुठल्या देशाचा लागतात. म्हणजे इथं पाकिस्तान आहे, इथं अफगाणिस्तान आहे, मग इथं चायना आहे का, मग इथं काय म्हणतात त्याला नेपाळ आहे का, भूतान आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो, राईट? ओके, तिबेटचा पार्ट, मग इथं म्यानमारचा पार्ट, इथं बांगलादेशचा पार्ट, इथं आपला श्रीलंका दिसते का, अशा वेगवेगळ्या ज्या सराउंडिंग कंट्रीज आहे भारताच्या आजूबाजूला असणाऱ्या, त्याच्या सीमा भारताला लागतात. मग सीमा ज्या आहे, बॉर्डर आहे, तर मग बॉर्डरचे डिस्प्यूट पण असतात, राईट? बॉर्डर आहे तर त्याचे डिस्प्यूट आहे, त्याचे इश्यूज आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर एक्झाम्पल घेतलं की इंडिया पाकिस्तानचा बॉर्डर इश्यू हा खूप मोठा आहे. इव्हन आपण एक्झाम्पल घेतलं इंडिया चायनाचा बॉर्डर इश्यू हा खूप मोठा आहे. म्हणजे चायना काय म्हणतं की अरुणाचल प्रदेशचा भाग हा आमचा आहे असं म्हणतं. ओके, किंवा इथं ह्या ठिकाणी एक इश्यू खूप फेमस आहे, तुम्ही करंट अफेअरमध्ये वाचला असेल, त्याला आपण म्हणतो काला पाणी डिस्प्यूट. काय म्हणतो आपण त्याला? काला पाणी डिस्प्यूट. हा पण इश्यू खूप चर्चेमध्ये असतो नेहमी, राईट? ठीक आहे, तर असे कुठले इश्यूज आहेत बाउंड्रीशी संबंधित आहे, राईट? तर हे आपण डिस्कस करणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही GS paper 2 शिकणार, GS paper 2चा अभ्यास करणार, MPSC मुख्य परीक्षेचे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला IRचा पॉईंट दिसेल, इंटरनॅशनल रिलेशनशिप. त्याच्यामध्ये हे बाउंड्री डिस्प्यूट्स वगैरे या सगळ्या गोष्टी आपण काय करतो, स्टडी करतो, राईट? ठीक आहे मित्रांनो, राईट. सो तिथला पॉईंट जो आहे जशाला तसा ऑप्शनमध्ये काय होतं, रिपीट होतो, फक्त आपल्याला थोडंसं ऑप्शनच्या पर्स्पेक्टिव्हने ह्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहे, डिस्कस करायच्या आहेत. पुढचा पॉईंट बघा, क्रॉस बॉर्डर टेररिझम. ओके, भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमा झाल्या, त्या संबंधाच्या समस्या झाल्या, त्याच्या पलीकडे सीमेपलीकडील दहशतवाद काय आहे. आता हे क्रॉस बॉर्डर टेररिझम ज्याला आपण म्हणतो, हे आपल्याला नेहमी कुठं दिसेल, इंडिया पाक मध्ये दिसेल. ठीक आहे, ओके. तर बॉर्डरच्या पलीकडे असणाऱ्या दहशतवादी समस्या, त्या त्यांच्या ऍक्टिव्हिटीज या कशा आहेत, मग त्या ऍक्टिव्हिटी कुठल्या कुठल्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात, मग त्याला जॉग्राफिकल फॅक्टर्स कुठले, तिथले पॉलिटिकल आस्पेक्ट्स कुठले, या सगळ्या गोष्टी आपण काय करू मित्रांनो, या सिलेबसमध्ये डिस्कस करू. ओके, पुढे बघा, India's role in world affair, जागतिक कारभारामधील भारताची भूमिका. म्हणजे भारताची भूमिका काय, वर्ल्ड अफेअर ही ब्रॉडर टर्म आहे.
म्हणजे वर्ल्ड अफेअरमध्ये मग ती डिप्लोमसी असो, जागतिक डिप्लोमसी, ठीक आहे, ठीक आहे, किंवा जे इकॉनॉमिक आस्पेक्ट्स असो किंवा पर्यावरणाच्या बाकीचे सगळे आस्पेक्ट्स, त्याच्यामध्ये भारताचा रोल काय, आपलं कॉन्ट्रीब्युशन काय, आपण कुठं स्टँड करतो, आपण काय करतो वर्ल्ड अफेअर्समध्ये, या सगळ्या गोष्टी आपण इथं बघू, राईट. पुढचा पॉईंट बघा, geopolitics of South Asia and Indian Ocean rim. बघा, जिओ पॉलिटिक्स जेव्हा आपण बघतो त्याला आपण दक्षिण आशिया आणि भारतीय महासागराची भू राजनीती, very very important. Politics is different, geopolitics is different. जेव्हा जिओग्राफी पॉलिटिक्स सोबत कंबाईन होते तेव्हा जिओ पॉलिटिक्स नावाचा वर्ड बनतो. मीन्स फॉर एक्झाम्पल, जर आपण इंडियाचंच एक्झाम्पल घ्यायचं झालं, परत एकदा इंडियाचंच एक्झाम्पल घेऊ कारण हा पेपर इंडियाशी संबंधित आहे, राईट. इंडियाचंच एक्झाम्पल जेव्हा घ्यायचं झालं आपल्याला, तर आपण एक्झाम्पल कसं देऊ शकतो, काय देऊ शकतो, हिमालयाचं एक्झाम्पल देऊ शकतो, राईट. हिमालय, आता ह्या हिमालयन माउंटेन रेंजेस आहे, राईट. याच्यामुळे काय झालं, एक नॅचरल बाउंड्री तयार झाली. काय तयार झाली, एक नॅचरल बाउंड्री, एक सीमा, नैसर्गिक सीमा तयार झाली, राईट. त्याच्यामुळे इथली डिप्लोमसी, जॉग्रफीमुळे इथली पॉलिटिक्स किंवा डिप्लोमसी काय झाली, पॉलिटिक्स जे आहे ज्याला आपण राजनीती ज्याला म्हणतो, ही काय झाली, चेंज झाली. ओके, परत हा भारत आहे, भारताचा हा पेनिन्सुला पार्ट आहे, हा तिन्ही बाजूने काय आहे, पाण्याने वेढलेला आहे. ओके, मग पाण्यामुळे इथली काय झाली किंवा जॉग्राफिकल आस्पेक्ट्समुळे इथली जी राजनीती आहे, राजनीती ज्याला पॉलिटिक्स म्हणतो, ती बदलली, राईट. आपण असं म्हणतो ना की India is the king of Indian Ocean, right. हा डिबेटेबल क्वेश्चन आहे, is really India is the king of Indian Ocean because of growing dominance of China in India, Indian Ocean, in the form of One Belt, One Road initiative, in the form of String of Pearls policy, right? ठीक आहे, तर या क्वेश्चन डिबेटेबल क्वेश्चन आपण हे पुढे पण डिस्कस करू, क्रिटिकली अनालाइज करू या क्वेश्चनला, राईट. हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण आला होता यूपीएससी मुख्य परीक्षेमध्ये, राईट. ओके, सो मग geopolitics of South Asia, South एशियामध्ये असणारा जिओ पॉलिटिक्स आणि त्याचा इम्पॅक्ट भारतीय महासागरावरती कसा होतो, राईट. तर ह्या गोष्टी आपण काय करणार आहोत मित्रांनो, शिकणार आहोत. कुठले कुठले फॅक्टर्स आहे जे याच्यामध्ये काय करतात, त्यांचं त्या फॅक्टरचं काय कॉन्ट्रीब्युशन आपल्याला पाहायला भेटतं. तर हा झाला आपला कुठला पॉईंट, नववा पॉईंट आपण इथं काय केला, डिस्कस केला, राईट. तर आपण काय करू आता, दहावा पॉईंट बघू याच्यामधला. दहावा पॉईंट जो आहे सिलेबसचा तो काय सांगतो, राईट. तो दहावा पॉईंट आहे आपला कंटेम्पररी इश्यूज बद्दल. कुठल्याबद्दल, कंटेम्पररी इश्यूज, राईट. त्याला आपण काय म्हणतो, समकालीन समस्या, म्हणजे आता सध्या असणाऱ्या आपल्या आजूबाजूच्या समस्या. ठीक आहे, हा थोडासा हा जो पॉईंट आहे ना, हा थोडा वेग टॉपिक आहे. म्हणजे मीन्स काय होतं याच्यामध्ये, तुम्हाला बरेचसे करंट अफेअर्स रिलेटेड क्वेश्चन्स पण दिसतात एक्झामला. आपण ते डिकोड करू. ॲक्च्युअल सिलेबस जेव्हा आपण घेऊ ना, फक्त मी तुम्हाला हा पार्ट नाही शिकवणार आहे, मी याच्या करंट अफेअर्सच्या गोष्टी पण इथं आपण काय करू, डिस्कस करू, राईट. ओके, तर बघा पहिला पॉईंट जो बघा, जो सिलेबसमध्ये ॲक्च्युअल दिलेला आहे तो पॉईंट बघा, इकोलॉजिकल इश्यूज. त्याला आपण काय म्हणतो, परिस्थितिकीय समस्या. आता मला सांगा, आपण हा शिकणार नाही का, का शिकलो नाही का? आपण पर्यावरण जेव्हा वाचतो, पर्यावरणामध्ये सगळ्यात बेसिक आहे, right. Okay, ecosystem and biodiversity, ecosystem and biodiversity पहिलाच पॉईंट आहे, ओके, मग जर तुम्हाला इकोलॉजी माहिती आहे, इकोसिस्टम माहिती आहे, पारिस्थितिकीच्या समस्या पण तुम्हाला माहित असेल की मग परिस्थितिकी कशी डिस्ट्रॉय होते, मग त्याचं हॅबिटॅट डिस्ट्रक्शन कसं होतं, हॅबिटॅट फ्रॅगमेंटेशन कसं होतं, राईट? मग अँथ्रोपोजेनिक ह्युमन इंड्यूस ॲक्टिव्हिटी त्याला कसं डिस्टर्ब करतात, राईट? ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करू याच्यामध्ये with example, with case studies ज्या काही असतील त्याच्यामध्ये आपण डिस्कस करू. पुढचं बघा, एन्व्हायरमेंटल हॅझार्डस. एन्व्हायरमेंटल हॅझार्डसमध्ये काय काय दिलंय बघा, लँडस्लाइड्स दिलंय, earthquake, tsunami, floods, drought, epidemics, या सगळ्या गोष्टी दिल्या. म्हणजे पर्यावरणीय धोके कुठले, त्यात भूखलन, राईट, लँडस्लाइड झाली, भूकंप आला, सुनामी आली, पूर आला, दुष्काळ आला किंवा महामारी आली, ह्या सगळ्या गोष्टी, राईट? आता मला सांगा, हा जो पॉईंट आहे ना मित्रांनो, जेव्हा तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटचा भाग बघता, GS paper 3 मध्ये पार्ट सिलेबस बघता, तेव्हा तुम्हाला हा पार्ट जशाला तसा तिथं पण रिपीट झालेला दिसेल, डिझास्टर मॅनेजमेंट. आणि तुमच्या सगळ्यांसाठी आपण लवकरच काय करणार आहोत, GS paper 1, GS paper 1 जो जॉग्रफीचा पार्ट आहे आणि GS paper 3 त्याच्यामध्ये पर्यावरण झालं, त्यामध्ये कृषी झालं, डिझास्टर मॅनेजमेंट झालं, ह्या गोष्टीची सिरीज पण आपण लवकरच बायलिंग्वल सिरीज म्हणजे मराठी आणि इंग्लिशमध्ये सुरू करणार आहोत. तर त्या पण गोष्टी तुम्ही बघू शकता, ठीक आहे. त्याचे तुम्हाला प्लेलिस्ट भेटेल आणि त्याचे व्हिडिओज तुम्हाला युट्यूबवरती भेटतील. ओके, ते एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण पूर्ण सिलेबस कव्हर करणार आहोत GS 1 and GS 3चा. ओके, ठीक आहे. आणि आपली जी मेथड असेल ना ती नेहमी एक्झाम ओरिएंटेड अप्रोच असेल, इंटरलिंकिंग आपण नेहमी करत जाऊ. ओके, ही खूप काळाची गरज आहे. जर तुम्हाला एक्सेल करायचं असेल, खूप चांगले मार्क्स घ्यायचे असेल या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्पेशली डिस्क्रिप्टिव्ह एक्झाममध्ये, तर तुम्हाला हे स्किल शिकणं खूप गरजेचं आहे आणि आपण हळूहळू हे स्किल शिकू, राईट? ठीक आहे. तर एपिडेमिक्स ह्या सगळ्या गोष्टी आपण बघू. पुढे बघा, issues related to the environmental pollution. आता जे पर्यावरणीय हे आहे, पर्यावरणीय प्रदूषणाशी संबंधित समस्या, आता जे पोल्युशन होतं मग त्याच्याशी असणारे इश्यूज कुठले आहेत, राईट? कुठले कुठले इश्यूज आहे, मग ग्लोबल लेवलला काय इश्यूज चालतात, इंडिया लेवलला कुठले इश्यूज चालतात, मग सोसायटी च्या काही गोष्टी असतात किंवा इंडिव्हिज्युअलच्या काही गोष्टी असतात, मग त्यांनी पर्यावरण कसं वाढतं, राईट? मग आपण कुठल्या गोष्टी करत नाही आहोत की जेणेकरून पर्यावरणाचं जो पोल्युशन आहे तो थांबेल, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघू. पुढचं बघा, very very important point, that is changes in pattern of land use. Very very important point, right? ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये काय दिलं, जमीन वापराच्या पद्धतीतील बदल. मला एक सांगा की आपण जर इव्होल्युशन बघितले किंवा एक क्रांती बघितली की सुरुवातीला सगळ्यात अगोदर काय झालं, ॲग्रिकल्चर रिव्होल्युशन झाले, राईट? ओके, सगळ्यात सुरुवातीची. नंतर हळूहळू काय झाल्या, पुढच्या इंडस्ट्रियल रिव्होल्युशन आल्या, मग ग्रीन रिव्होल्युशन आली, मग आता काय म्हणतात मेडिकल रिव्होल्युशन आली, मग आता IT revolution आली, आता काय AIची रिव्होल्युशन, या सगळ्या गोष्टी रिव्होल्युशन होत गेल्या. ओके, तर जसं जशा गोष्टी बदलत गेल्या, मानवाचा विकास होत गेला. आपण पेपर 1 मधला सेक्शन बी मधला थेरीज अँड मॉडेल्समध्ये एक थेरी मी तुम्हाला सांगितली होती, Rostow model of economic growth.
की इकॉनॉमी जशी जशी ग्रो झाली, सोसायटी जशी डेव्हलप झाली, त्याच्या गोष्टी पण बदलल्या, राईट? ठीक आहे. जर गोष्टी बदलल्या मित्रांनो, तर लँड यूज पॅटर्न जो आहे, जमिनीच्या वापरामधील पद्धतीतील बदल हा पण होणारच आहे. तुम्ही जर सिटीज ग्रो झाल्या तर जमिनीचा वापर बदलणार. सिटी ग्रो झाल्या तर आजूबाजूची जी शेतीसाठी असणारी जमीन आहे त्याच्यात एन्क्रोचमेंट होईल आणि तिथं रिअल इस्टेट बिल्डर आपल्या बिल्डिंग बांधतील मोठमोठ्या. म्हणजे सिटी काय झाली? एक्सपांड झाली. म्हणजेच काय झालं? अर्बन स्प्रॉल झाले, राईट? तर ह्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहोत की लँड यूज पॅटर्नचा सिनेरिओ इंडियामध्ये कसा आहे. मग वेटलँड जे असतात, मग वेटलँड एन्क्रोचमेंट कशी होते, मग वेटलँड कसे मरताय, मग त्याच्यामध्ये लँड यूज पॅटर्न कसा बदलतोय, या सगळ्या गोष्टी. इव्हन आपली एन्क्रोचमेंट, आपण एवढं डेव्हलपमेंट करतोय की आपण फॉरेस्टची डिफॉरेस्टेशन, कटिंग करतोय, तिथे आपलं एन्क्रोचमेंट वाढतंय. म्हणजे आपण लँड यूज पॅटर्न, कारण पॉप्युलेशन वाढते, बर्डन वाढतं जमिनीवरचं, अर्थची जी कॅरिंग कॅपॅसिटी ती दिवसेंदिवस कमी होत चालली आहे, राईट? तर या सगळ्या गोष्टी आपण काय करू, इथं डिस्कस करू एकदम डिटेलमध्ये, विथ केस स्टडी आपण या गोष्टी काय करू, डिस्कस करणार आहोत, राईट? ओके. पुढचं बघा, Principles of what? Environmental impact assessment and environmental management. Very very important point. हा पण खूप जास्त महत्वाचा काय पॉईंट आहे की पर्यावरणीय प्रभाव परीक्षणाची आणि पर्यावरणीय व्यवस्थापनाची तत्वे. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट खूप सोपी कॉन्सेप्ट आहे. EIA ची सुरुवात जी झाली ती पहिले United States of America, USA मध्ये झाली. नंतर आपण Ministry of Science and टेकनी याला थोडंसं यूज केलं होतं EIA ला, राईट? मग नंतर आपण ते सुरू केलं EIA, त्याचे कायदे पण आले EIAचे, एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट, राईट? मग त्याच्यामध्ये आपण स्क्रीनिंग करतो, स्कोपिंग करतो, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण त्याच्यामध्ये करतो, राईट? हे स्क्रीनिंग, स्कोपिंग हे काय असतं, EIA कसे करतात, एखादा प्रोजेक्ट आपल्याला लॉन्च करायचा आहे, मग त्याचं असेसमेंट कसं करणार, तो प्रोजेक्ट तिथल्या असणाऱ्या बायोडायव्हर्सिटीसाठी किंवा जॉग्राफिकल अस्पेक्टसाठी हा चांगला आहे का वाईट आहे, ह्या गोष्टीचं जे असेसमेंट असतं आणि त्याच्याशी रिलेटेड पर्यावरणाचं व्यवस्थापन असतं, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिस्कस करू ऍक्च्युअल सिलेबसमध्ये मित्रांनो, राईट? हा खूप महत्वाचा पॉईंट आणि खूप सोपा आहे, एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट, राईट? ठीक आहे. पुढे बघू, Population explosion and food security. मित्रांनो, मला एक सांगा, जनसंख्या विस्फोट आणि अन्न सुरक्षा हा पॉईंट आपण अगोदर बघितलेला नाही का? बघितला. तुम्ही पेपर जो आहे कुठला, पेपर 1 मधला सेक्शन बी वाला जो आपला व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आपण लोकसंख्या आणि वसाहत हे बघितलं होतं आणि लोकसंख्येमध्ये आपण लोकसंख्येचा विस्फोट आणि अन्न सुरक्षा हा पण पॉईंट कव्हर केला, राईट? लोकसंख्येचा विस्फोट कसा होतो आपल्याला माहिती आहे की बर्थ रेट वाढला आणि डेथ रेट कमी झालाय, लोकसंख्येचा विस्फोट झाला. आपण डेमोग्राफिक ट्रान्झिशन थिअरी आपण शिकणार आहोत, जेव्हा मी तुम्हाला थिअरीज अँड मॉडेल शिकवेल, त्यामध्ये आपल्याला थिअरी डिस्कस करायची आहे. मग सुरुवातीला काय होतं की बर्थ रेट खूप जास्त होता, डेथ रेट पण खूप जास्त होता, म्हणजे जो ग्रोथ रेट आहे तो कमी होता. त्याच्यानंतर काय झालं, हळूहळू मेडिकल रिव्होल्युशन झाली, मग बर्थ रेट तर जास्तच होता, डेथ रेट हळूहळू कमी व्हायला लागला, म्हणजे ग्रोथ रेट वाढला. पण नंतरच्या फेजमध्ये काय झालं की डेथ रेट जो आहे तो पण कमी झाला आणि बर्थ रेट हळूहळू, पॉलिसी असू द्या, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, फॅमिली प्लॅनिंग, तोही कमी झाला. मग हळूहळू पॉप्युलेशन कमी व्हायला लागले, वाढ. आणि आता काय झालं की अशा बऱ्याचशा कंट्री ज्या निगेटिव्हमध्ये गेले, राईट? त्यांचा growth rate is negative. Country like Germany असो किंवा जपान पण असो, जिथं आपलं एजिंग फेनोमेना दिसतो, म्हणजे म्हाताऱ्या माणसाचे पॉप्युलेशन खूप जास्त आहे, ओल्ड एज पीपलचे पॉप्युलेशन जास्त आहे, ज्याला आपण टेक्निकल टर्ममध्ये डेमोग्राफिक विंटर असे म्हणतो, राईट? यूपीएससीने हा पण प्रश्न विचारलेला आहे ऑलरेडी, डेमोग्राफिक विंटर काय असतं, राईट? ठीक आहे. तर ह्या गोष्टी आपण डिटेलमध्ये एक्झाम ओरिएंटेड पॅटर्नने मित्रांनो काय करू, स्टडी करू. पुढचा पॉईंट बघा. पुढचा पॉईंट आपण हा बघितला, एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन. परत रिपीट झाला आहे का रे पॉईंट मित्रांनो? परत रिपीट झाला आहे, राईट? ओके, सो पर्यावरणाचा ऱ्हास कसा होतो, राईट? परत बघा, हा पण पॉईंट, डिफॉरेस्टेशन, डेझर्टिफिकेशन आणि सॉइल इरोजन, निर्वनीकरण, वाळवंटीकरण आणि मृदेची धूप. जर तुम्ही भूजैव विज्ञान जर बघितलं, भूजैव विकासशास्त्र जर बघितलं, ते बायोजिओग्राफी ज्याला आपण म्हणतो, बायोजिओग्राफी, भूजैवशास्त्र जर बघितलं, याच्यामध्ये हा पॉईंट आपण ऑलरेडी सिलेबसमध्ये डिस्कस केला आहे पेपर 1 मध्ये, जो प्राकृतिक भूगोलाचा पार्ट आहे. ठीक आहे. तिथला कॉन्सेप्ट फक्त इथे इंडियाच्या रिलेटेड आपल्याला करायचं आहे. तिथं आपण काय बघितलं? सॉईल बघितली, मृदा. मृदा बनते कसे, मृदेचे प्रकार कसे, मृदाची जी प्रोफाईल आहे ती कशी, राईट? मृदेची धूप कशी होते, तिचा ऱ्हास कसा होतो, मग त्यांनी वाळवंटीकरण कसं होतं, ह्या गोष्टी आपण तिथं बघितल्या सिलेबसमध्ये. त्याच गोष्टी इंडियाच्या कंटेक्समध्ये आपल्याला इथं बघायचं आहे, बाकी काहीच नाही. गोष्टी खूप सोप्या आहे. पेपर 1 चांगला असेल, पेपर 2 इझी होणार एकदम, प्रोव्हायडेड तुमची इंटरलिंकिंग आली पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला समजलं पाहिजे, अंडरस्टँडिंग तुमची चांगली पाहिजे. पुढचं पॉईंट बघा, problems of agrarian and industrial unrest. आता मला सांगा की हे जे ॲग्रेरियन झालं, शेतीविषयक समस्या आहे आणि औद्योगिक अशांतता ही खूप जास्त आहे. शेतीविषयक किती जास्त समस्या आहे? शेतीमध्ये दिवसेंदिवस आपली लँड होल्डिंग जी असते, जमीन, ती कमी होते, न्यूक्लिएटेड फॅमिली बनत आहे, लँड होल्डिंग कमी होते, पावसाचे प्रॉब्लेम आहे, मान्सूनचं बिहेवियर बदलत आहे, राईट? शेतकऱ्याचे खूप सारे इश्यूज आहे, ॲग्रेरियन अनरेस्ट तयार होत आहे, राईट? अशांतता वाढते. इंडस्ट्रीमध्ये पण सेम आहे. बऱ्याच लोकांना जे फॉर्मल जॉब्स नाही आहे, जॉब सिक्युरिटी नाही आहे, पेन्शन नाही आहे, राईट? बरेचसे लोक हरतालवरती जातात. असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. हे सगळे प्रॉब्लेम्स आपण इथं डिस्कस करू, राईट? ठीक आहे. पुढे बघा, regional disparities in economic development. हा पण ऑलरेडी मी मुद्दा पॉईंट तुम्हाला डिस्कस केला होता की आर्थिक विकासामधील प्रादेशिक विषमता. परत एक्झाम्पल घेऊ आपण. काय घेतलं होतं एक्झाम्पल मित्रांनो? आपण एक्झाम्पल घेतलं होतं कशाचं? ग्रीन रिव्होल्युशनचं. कुठलं? हा जो बेल्ट आहे, पंजाब हरियाणा बेल्ट, इथं काय झालं होतं? ग्रीन रिव्होल्युशन आणि वेस्टर्न युपीमध्ये, राईट? हा भाग डेव्हलप झाला, पण हा बाजूचा भाग आहे, हा डेव्हलप झालाच नाही त्याच्या कम्पॅरिझनमध्ये. म्हणजेच काय झाले, याच्यामध्ये विषमता दिसते का रे तुम्हाला? राईट, दिसते ना मित्रांनो विषमता, राईट? सो प्रादेशिक विषमता आपल्याला इथं दिसेल. ओके, तर प्रादेशिक विषमता दोन्हीमध्ये आपल्याला दिसते. तर ही आर्थिक विकासामधील प्रादेशिक विषमता कशामुळे झाली? जॉग्राफिकल फॅक्टर्स असे कुठले रिस्पॉन्सिबल आहे? क्लायमेटचा रोल काय, सॉइलचा रोल काय, बाकीच्या फिजिकल आस्पेक्ट, रिव्हरचा रोल काय, रिसोर्सेसचा रोल काय, हे सगळे आपण याच्यामध्ये बघू.
ठीक आहे, ओके. तर हा एक पॉईंट आपल्याला इथं दिसेल. पुढचा बघा, Concept of sustainable growth and development. हा पण मुद्दा ऑलरेडी आपण सिलेबसमध्ये अगोदरच्या डिस्कस झालेला आहे. रिपीट पॉईंट आपल्याला सिलेबसमध्ये बरेचसे दिसतात, फक्त आपल्या इथं पर्स्पेक्टिव्ह वेगळा असेल. इथे इंडिया स्पेसिफिक आहे, ठीक आहे, आणि तिथला जो पर्स्पेक्टिव्ह हा ग्लोबल स्पेसिफिक, आणि तिथं थोडी कॉन्सेप्ट क्लॅरिटी पाहिजे आपल्याला, राईट. सो शाश्वत वृद्धी आणि विकासाची संकल्पना. ओके, त्याच्यामध्ये बघा आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आपण शिकणार आहोत. There are 17 sustainable development goals and 169 targets. याच्या अगोदर आपल्याला MDGs आलेले दिसतात, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स 8च होते फक्त. ठीक आहे, मग ते कसे आले, मग ब्रंटलँड कमिशनचा रिपोर्ट कसा होता, मग 1992ची कॉन्फरन्स कशी झाली, मग त्याच्यानंतरचं न्यूयॉर्कचं डिक्लेरेशन कसं आलं, मग 2012ची पण कॉन्फरन्स झाली, मग त्याच्यानंतर 2012 नंतर SDG झाले, 2015 ते 2030 पर्यंत SDGचं ड्युरेशन आहे. हे सगळ्या गोष्टी आपण बघू त्याच्यामध्ये की सस्टेनेबल डेव्हलपमेंट ग्रोथ म्हणजे काय. ठीक आहे, ग्रोथ आणि सस्टेनेबल ग्रोथ याच्यामधला फरक आणि डेव्हलपमेंट, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये सिलेबसमध्ये डिस्कस करू. पुढचा पॉईंट बघा, एन्व्हायरमेंटल अवेअरनेस. आपल्याला काय पाहिजे, पर्यावरणीय जागरूकता असणे खूप गरजेचे आहे. शाळेमध्ये आपण शिकलेलो आहोत, झाडे लावा झाडे जगवा, सेव्ह वॉटर सेव्ह एन्व्हायरमेंट. जर आपण वॉटर एन्व्हायरमेंट सेव्ह केलं तरच आपल्याला पर्यावरण काय करेल, वाचवेल, राईट. ठीक आहे, ओके. तर ह्या गोष्टी आपण काय करणार आहोत, तिथे शिकणार आहोत. ओके, पुढे बघा, लिंकेजेस ऑफ रिव्हर, नद्याची जोडणी. हा किती अँबिशियस प्रोजेक्ट आहे, ज्याला आपण काय म्हणतो, रिव्हर इंटरलिंकिंग प्रोजेक्ट. म्हणजेच काय, याचा अर्थ काय रे मित्रांनो, रिव्हर इंटरलिंकिंग प्रोजेक्टचा अर्थ काय होतो की बघा मी तुम्हाला एक सांगतो की जर वॉटर सरप्लस रिव्हर असतील, फॉर एक्झाम्पल आपण याचं एक्झाम्पल कशा, ब्रह्मपुत्र, ब्रह्मपुत्रेमुळे आसाममध्ये फ्लड येतो. काय येतो की एक्सेस पाणी आहे, वॉटर सरप्लस रिजन आहे, बट त्याच्या कम्पॅरिझन हा भाग आहे तर डेफिसिट आहे ना. जर आपण ब्रह्मपुत्राला इथे जोडलं, कनेक्ट केलं, तर इथलं एक्सेस पाणी काय होईल, इथं डेफिसिट रिजनमध्ये येऊन जाईल, इथली पाण्याची समस्या सॉल्व्ह होईल आणि इथलं जी फ्लडची समस्या आहे ती पण सॉल्व्ह होईल. दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, राईट. याला आपण म्हणतो नद्याची जोडणी, रिव्हर इंटरलिंकिंग प्रोजेक्ट. हा बोलण्यासाठी हा प्रोजेक्ट खूप सोपा आहे, खूप अँबिशियस प्रोजेक्ट आहे, बट जेव्हा ॲक्च्युअलमध्ये याला करू आपण किंवा इम्प्लिमेंटेशन करेल गव्हर्नमेंट, राईट, सो तेव्हा आपल्याला खूप सारे जॉग्राफिकल चॅलेंजेस येणार, कारण भारताची जी टोपोग्राफी जॉग्राफी ही सेम नाही आहे. कुठं आपल्याला प्लेन दिसेल, कुठं हिल्स दिसेल, कुठं आपल्याला रगड टोपोग्राफी दिसेल, उबडधोबड लँड फॉर्म दिसेल, कुठं आपल्याला एकदम माउंटेनच्या रेंजेसच दिसतील, ठीक आहे, कुठं आपल्याला व्हॅलीज दिसेल, राईट. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतंय की आपल्याला ह्या चॅलेंजेस फेस कराव्या लागणार आहेत. त्या कुठल्या चॅलेंजेस आहे काय आपण बघू. आणि पुढचा पॉईंट बघा, ग्लोबलायझेशन अँड इंडियन इकॉनॉमी. मित्रांनो मला एक सांगा, आपण हा पॉईंट पण शिकलो नाही का? शिकलो, GS मध्ये पण शिकलो आपण. LPG reforms आपण म्हणतो, LPG reforms, राईट? LPG reforms आपण जेव्हा डिस्कस करतो त्यात ग्लोबलायझेशन हा पॉईंट्स अँड इंडियन इकॉनॉमी he points आपण डिस्कस करतो, राईट? ओके, सो हा जो सिलेबस आहे हा खूप व्यवस्थित सिलेबस आपल्याला दिलेला दिसतो. खाली बघा टीप काय दिलेली आहे आयोगाने, उमेदवारांनी या पेपरमध्ये समावेश असलेल्या विषयांशी संबंधित नकाशावरील एका अनिवार्य प्रश्नाचे उत्तर देणे काय गरजेचं आहे. आता हे काय आहे हे आपण बघू. पुढचा जो व्हिडिओ येणार आहे आपला याच्यानंतर तो येणार आहे काय की जे पेपरचं स्ट्रक्चर दिले आहे आयोगाने, MPSCने पेपरचं स्ट्रक्चर आपल्याला दिलेलं आहे, पेपर स्ट्रक्चर. ते पेपर स्ट्रक्चर कसं आहे, मग ते UPSC सारखंच आहे का? UPSC मध्ये ऑप्शनलचे 8 प्रश्न असतात, त्या 8 पैकी 5 आपल्याला अटेम्प्ट करावे लागतात. 2 सेक्शन असतात, पहिला आणि दुसरा, ए आणि बी. ए मधला पहिला पार्ट जो आहे क्वेश्चन हा कंपल्सरी असतो, बी मधला पण पहिला क्वेश्चन कंपल्सरी असतो. हे स्ट्रक्चर तसंच आहे का UPSCचं असलेलं स्ट्रक्चर MPSC मध्ये? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, राईट? पुढचा व्हिडिओ आपला काय कसे संबंधित असेल, ऑप्शनचं स्ट्रक्चर, पेपरचं स्ट्रक्चर, ते आपण बघू. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, ऑप्शनल सिरीजला सुरुवात करणार आहोत, ॲक्च्युअल सिलेबसला, राईट मित्रांनो? ठीक आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही हे सगळे व्हिडिओ जर कोणी बघितले नसतील तुम्ही सगळ्यांनी, तर हे बघून घ्या, तुमचे क्लॅरिटी येऊन जाईल ऑप्शनलबद्दल. तुमचा सिलेबस जर तुमच्याकडे चांगला असेल, कंप्लीट असेल, सिलेबस तुम्हाला माहीत असेल, डोक्यात बसलेला असेल, राईट, तेव्हाच तुम्हाला पुढच्या गोष्टी समजणार आहेत. आणि सिलेबसच्या 2 कॉपीज पाहिजे तुमच्याकडे, एक इंग्लिशचा सिलेबस आणि मराठीचा, कारण हा टेक्निकल सब्जेक्ट आहे. बरेचसे जे मराठीचे पॉईंट्स आहेत जे आपल्याला समजत नाही ते आपण इंग्लिशमध्ये वाचले इझिली समजून जातात, राईट? ठीक आहे. सो आपल्या मित्रांनो बायलिंग्वल ओरिएंटेशन सिरीज सुरू होणार आहेत मराठी आणि इंग्लिशमध्ये यूट्यूबवरती, देवा अकॅडमी MPSC UPSC. तुम्ही या नक्कीच या सिरीज बघाव्या, ओके. आणि आपल्या ऑप्शनलला जोराने सुरुवात करावी, ओके. ठीक आहे. आपल्याला वाटतं वेळ आहे, आपण नंतर करू, असं कधीच होत नसतं मित्रांनो. 500 मार्क्स खूप महत्वाचे. सुरुवातीच्याच लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जर या एक्झाममध्ये इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल किंवा एक चांगला रँक घ्यायचा असेल तर 3 गोष्टी महत्वाच्या असतात. ऑप्शनलमध्ये 300 प्लस मार्क्स घेणे, मिनिमम 270 मार्क्स घेणे, एथिक्स GS paper 4 मध्ये मिनिमम 110, 120, 130 मार्क्स घेणे आणि SS पेपरमध्ये मिनिमम 120 ते 125 मार्क्स घेणे. जर ह्या गोष्टी तुम्हाला जमल्या, तुम्हाला इंटरव्ह्यूला कॉल येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, राईट? ठीक आहे मित्रांनो, राईट. तर इथं आपण काय केलंय, आपला जो ऑप्शनलचा सिलेबस होता हा पूर्णपणे आपण होलिस्टिक पद्धतीनं, राईट, एक्झाम ओरिएंटेड अप्रोचने काय केलं, डिस्कस केलेला आहे. तर ह्या पुढचे जे सिरीज येणार आहेत ते ऑप्शनलचे बायलिंग्वल येणार आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये. नक्कीच त्या सिरीज आपल्या तुम्ही काय करा बघा. याच्यासोबत आपण GS 1ची पण सिरीज लवकरच चालू करू, GS 1 ज्यामध्ये जॉग्रफीचा पार्ट कंप्लीट करू. GS 3 जो आहे त्याच्यामध्ये आपण ॲग्रिकल्चर कृषीचा भाग, त्याच्यामध्ये परत आपण एन्व्हायरमेंट पर्यावरणाचा भाग आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा भाग हे बघणार आहोत. याचं पण आपण स्ट्रक्चर डिस्कस करू, पेपर स्ट्रक्चर, किती प्रश्न आहे, कुठले कुठले मार्क्स त्या स्ट्रक्चरला आहेत, राईट. याच्या व्यतिरिक्त आपण काय करतोय, NCERT plus state board 6 to 12 ही पण सिरीज चालू करतोय, राईट? ही सिरीज खूप महत्वाची, कारण यांनी काय होईल, तुमचं फाउंडेशन बिल्ड होईल. आणि ही बायलिंग्वल आहे, मराठी इंग्लिश. याच्यामध्ये आपण एक एक युनिट, म्हणजे सहावीचा भूगोल आपण सुरू करू. सहावीच्या भूगोलाचा पहिला युनिट आपण डिस्कस करू. आणि कसा डिस्कस करणार आहे, हे पर्स्पेक्टिव्ह वगैरे असतील, म्हणजे ऑप्शनलला कुठली गोष्ट महत्वाची त्या युनिटमधली. ठीक आहे. आपल्याला वाटते खूप सोपं आहे, ऑप्शनल खूप अवघड वाचावं लागेल, असं काही नसतं मित्रांनो. फाउंडेशन स्ट्रॉंग करा. तुमचं जर फाउंडेशन स्ट्रॉंग असेल, त्या डिफिकल्ट गोष्टी, टेक्निकल गोष्टी ह्या इझिली तुम्हाला समजून जाईल आणि तुमच्या लक्षात येईल, जर तुम्ही हे लेक्चर्स यूट्यूबचे आपले बघितले तर, राईट? हे खूप शॉर्ट्स व्हिडिओज असतील आणि खूप युजफुल असतील. यात आपण खूप टेक्निक्स जे आहे, आपल्या ट्रिक्स, टेक्निक्स ऑप्शनसाठी लागतात, ह्या शिकणार आहोत. याच्यामध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन्स पण देणार आहे शेवटी. तो क्वेश्चनचा तुम्हाला मॉडेल आन्सर्स पण भेटेल, राईट? नक्कीच या सिरीज पण तुम्ही काय कराव्या, बघाव्या, राईट? ठीक आहे मित्रांनो, तर आपण इथे सध्या थांबू आता आणि आपण ऍक्च्युअल लेक्चर सिरीजला पुढच्या व्हिडिओपासून सुरुवात करू. ओके, ठीक आहे. So thank you guys, thank you for watching the video. If you like the video, do share and subscribe the channel. Okay, so thank you.